नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. पोलीस निरीक्षकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल, पोलीस विभागात माजली खळबळ, पीडितेला न्याय मिळण्यासाठी पोलीस अग्रेसर. नागपूर शहरातील नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असणाऱ्या पोलीस निरीक्षकाने एका तरुणीस अश्लील फोटो पाठवून शारीरिक सुखाची मागणी केल्याच्या तक्रारीवरून सध्या अकोला येथे कार्यरत असणाऱ्या पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे समजते. या कारवाईने संपूर्ण पोलीस प्रशासनात एकच खळबळ माजली आहे. हे विशेष. कायद्याचे रक्षण करणारा जेव्हा सामाजिक भक्षक बनतो, तेव्हा एखादी स्त्री दुर्गा बनून पुढे येते आणि अशा व्यक्तीशी लढण्याचा धडा इतरांना देते. असा प्रकार नुकताच नागपूर शहरात घडला आहे. नागपूर येथील 22 वर्षीय तरुणीला पोलीस निरीक्षक धनंजय सायरे हे अश्लील फोटो पाठवून तिला बंदुकीच्या धाकावर शारीरिक सुखाची मागणी करीत असल्याची तक्रार तरुणीने नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. आरोपी त्याच विभागाचा अधिकारी असल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल होईल किंवा नाही हा विषय संशयास्पद होता. परंतु अखेर तपासाअंती आरोपी पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु आरोपी अकोला येथे कर्तव्यावर असल्याने त्याला अटक करण्यात आली नसल्याचे समजते. या बाबतीत आमच्या चॅनलला प्राप्त माहितीची पाहूया एक झलक.
थानेदार धनंजय सायरे करके अकोला में है उनका पोस्टिंग. उनका जान पहचान थी पिछली 10-12 साल से, वो मिलते जुलते थे, लेकिन जो आरोपी है उसका बेनिफिट लिया उसने और जो भी हरकत की उसके खिलाफ IPC धारा 354A, B और D और अदर सेक्शन तहत गुना दाखिल किया है. आरोपी चाहे पुलिस भी हो, लेकिन जो भी कायदेशीर प्रक्रिया है उसका उसके हिसाब से कार्रवाई की.
आपण पाहतो ते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.